शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आपण आज विटा या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या ग्रुपचे सभासद शेतकरी संजय भोसले सर आहेत. भोसले सर, ही आपली लागण किती फूट अंतरावर केलेली आहे?
सहा बाय दीडवर.
हे सहा फुटाचा पट्टा व दीड फूट अंतर अशा मजबूत योग्य अशा याच्यावर लागण केलेले आहे. एकंदरीत लागणीला दोन महिने पूर्ण झाले. थंडीच्या दिवसामध्ये ही रोपे सेट होऊन फुटवे वगैरे सगळे व्यवस्थित झाले. तर आज पंचावन्न ते साठाव्या दिवशी जी जटाकोंब मोडणीची जी प्रक्रिया असते, प्रक्रिया ह्या एक ते दोन दिवसामध्ये पूर्ण होईल. आपण मागीलही एक व्हिडिओ बनवला होता. आज भोसले सरांच्या शेतामध्ये तसा व्हिडिओ बनवू. भोसले सर, जटाकोंब मोडणी करत असताना एक महत्त्वाची काळजी घेणे की जो आपला जटाकोंब आला ज्या दिशेला आलेला आहे त्याच्या फक्त विरुद्ध दिशेला तो कोंब वाकवायचा, म्हणजे बरोबर जटा मोडला जातो. आज बरेच शेतकरी बांधव म्हणतात की पूर्णपणे ऊस मोठा झाल्यानंतर जटा कापणी केली पाहिजे, पण जटाकोंब मोडण्याची योग्य जी स्टेप आहे ती या स्टेपलाच, ज्या वेळेला ही अशी योग्य स्टेप असेल त्याच वेळेला बरोबर जटाकोंब मोडणी करायची. म्हणजे बरोबर निघणारे जेवढे फुटवे असतात तेवढे सगळे फुटवे सशक्त व मजबूत निघतात. त्याच्या विरुद्ध दिशेला घ्या, ज्या दिशेला उगवलं आहे त्याच्या विरुद्ध दिशेला फक्त वाकवायचं, म्हणजे निघते बरोबर. वाकवा आता पलीकडे घ्या. हां, ओके, अलीकडे घ्या. आता हे प्रत्येक शेतकरी बांधवांनी एकच लक्षात घ्यावे की बरोबर ही स्टेप पिकाची आपल्या ज्या वेळेला असेल त्यावेळेला बरोबर आपण ऊसाची आपल्या जटाकोंब मोडणी करून घेणे. त्यानंतरच जे फुटवे निघण्याची योग्य क्रिया आहे ती सगळी क्रिया व्यवस्थित केली जाते. ज्यावेळी जमिनीमध्ये ओलावा जास्त असेल तर आपण शक्यतो मोठ्याने हसाळा मारण्याचा प्रयत्न करायचा नाही. जमिनीमध्ये जर ओलावा नसेल तर शेंड्याची पानं धरून हसाळा मारला तरी पण आपला जटाकोंब निघू शकतो. अजून एक दोन ह्याची मोडा करूया बंद. ओके ओके, ठीक आहे. टोटल हे क्षेत्र किती आहे सर? हे
दीड एकर आहे.
दीड एकर आहे. ओके, सहा बाय दीड फूट अंतरावर अतिशय योग्य अशा अंतरावर लागण केलेले आहे, जेणेकरून या लागणीमध्ये एक जमिनीची सगळ्यात महत्त्वाची बाजू आपणास एक दिसून येते. संपूर्ण प्लॉट पाहिला पण कुठंही गवताळ काणी वगैरे कुठेही काही भेटत नाही. थोडे आता एकदम भयंकर थंडीचे जे दिवस आहेत त्यामुळे मुळी चोकअप वगैरे होण्याचा धोका असतो. पण शेतकरी मित्र, एक विशिष्ट प्रयोग आपण या प्लॉटमध्ये करणार आहोत की आपला जो शक्तिशाली फवारण्याचा प्रोडक्ट आहे ऑलराऊंडर, त्याचे ड्रिंचिंग जर आपण घेतले तर सर्वसाधारणपणे स्वतः शास्त्रज्ञांचा एक दावा आहे की सात वेळा जर खालून ड्रिंचिंग झाली जर एकवीस दिवसातून एक वेळा, तर रेग्युलर ऊसाची वाढ होती त्याच्या दीड ते दुपटीने ऊस पिकाची जलद वाढ होते. त्यासाठी आज भोसले सरांनी आपल्याकडून ऑलराऊंडरची मागणी केलेली आहे, आपण त्यांनाही ते दिलेलं आहे. जर एकवीस दिवसाला एक ऑलराऊंडर ह्या पद्धतीने सात वेळा ऑलराऊंडर या प्लॉटला सुटणार आहे, त्यावेळेला वेळोवेळी आपण महिन्यातून एक दीड वेळा त्या प्लॉटचे शूटिंग घेऊ. धन्यवाद.